नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. मुंबईमधून एक महत्त्वाची बातमी येते आहे. मुंबईतून 36 दिवसांमध्ये 82 मुलं हे बेपत्ता झालेली आहेत. पालकांचं टेन्शन वाढवणारी ही बातमी असणार आहे. तुमच्या बिझी शेड्यूलमधून फक्त 5 मिनिटं काढा आणि आजचा हा महत्त्वपूर्ण लाईव्ह तुम्ही नक्की बघा. जर तुम्ही पालक असाल तर, तुमच्या मुलांना जर तुम्ही एकटं सोडत असाल तर ही महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. मुंबईतून तब्बल जे आहेत आपण बघत आहात 82 मुलं 36 दिवसांमध्ये बेपत्ता झालेली आहे आणि यामध्ये सर्वाधिक प्रमाण जे आहे ते मुलींचं बघायला मिळतं आहे. फक्त एक जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ असणार आहे. खरं तर कोणालाही भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा किंवा घाबरवण्याचा आमचा काही एक प्रयत्न नाही, मात्र एक जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मुलांची काळजी जी आहे आता जास्त प्रमाणात घेतली गेली पाहिजे. काय आहे संपूर्ण प्रकार आपण या लाईव्हच्या माध्यमातून जे आहे जाणून घेणार आहोत. बदलापूरमधला नसून मुंबईतील, संपूर्ण मुंबईतील हा प्रकार आहे. एकूण 82 मुलं 36 दिवसांमध्ये बेपत्ता झालेली आहेत. याचमुळे जे आहे ही धक्कादायक माहिती समोर आल्यामुळे पालकांचं टेन्शन जे आहे आपल्याला वाढलेलं बघायला मिळतंय आणि कुठेतरी सुरक्षेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो आहे. मुलांच्या गायब होण्यामागचं कारण जे आहे ट्रॅफिकिंग रॅकेटची शक्यता जी आहे ती सांगितली जाते, मात्र अद्यापही कारण स्पष्ट होत नाहीये. अनेक मुलं जे आहेत रोज बेपत्ता होताना बघायला मिळत आहेत आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाण जे आहे मुलींचं आहे. बदनामीच्या भीतीने अनेक पॅरेंट्स असे आहेत जे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देखील तक्रार करत नाहीये. मुंबईत 36 दिवसात तब्बल 82 मुलं बेपत्ता झालेले आहेत. वाढत्या घटनांमुळे मुंबईमध्ये चाइल्ड सेफ्टी अलर्ट जारी करण्याची मागणी वाढते आहे. आपण जरी बदलापूरमध्ये राहत असलो तरी सुद्धा आपल्याला हे लक्षात घेण्याची गरज आहे की ठिकठिकाणी जे आहेत कॅमेराज सेफ्टी ही देखील आता वाढवली गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. बघूया संपूर्ण बातमी काय आहे. पालकांनो, तुम्ही हातातलं काम सोडा, टीव्हीचा आवाज वाढवा आणि ही बातमी नीट ऐका. ज्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण आयुष्यभर कष्ट करत असतो, मात्र त्याच मुलांचं आयुष्य कुठेतरी आपण आता धोक्यात असताना बघायला मिळतं आहे. आपण जर आकडेवारी बघितली तर 36 दिवसात 82 मुलं तर झालेच बेपत्ता, त्यामध्ये 60 मुलींचा समावेश आहे. तर जून ते डिसेंबरमध्ये 134 मुलं हे गायब झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 86 मुलींचा समावेश जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे जून ते डिसेंबरमध्ये 134 मुलं ही गायब झाली आणि 86 त्याच्यामध्ये मुली आहेत. मुली म्हटल्यावरती पालक जे आहे सर्वप्रथम घाबरतात. जर मुली गायब झाल्या तर ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवत नाही बदनामीच्या भीतीने, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुमची मुलगी जरी असेल, ती जरी बेपत्ता झाली तरी तुम्ही बदनामीचा विचार बाजूला ठेवून सर्वप्रथम जवळपास असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे आणि त्या ठिकाणी जाऊन जे आहे तक्रार नोंदवली पाहिजे. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर बघितले गेले तर प्रशासनाने सुद्धा चाइल्ड सेफ्टी जे आहे आता अलर्ट केली पाहिजे, वाढवली पाहिजे, अशी देखील वारंवार मागणी येते आहे. आपण जरी बदलापूरमध्ये राहत असलो तरी सुद्धा आपल्याला देखील या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. संख्या जर आपण बघितली तर तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकणार आहे. मुलं आणि मुलींची संख्या जर आपण बघितली तर जून महिन्यामध्ये एकूण 26 मुली ह्या बेपत्ता झालेल्या आहेत. जुलै महिन्यामध्ये 15 मुलं तर 25 मुली बेपत्ता झालेल्या आहेत. ऑगस्टची आकडेवारी बघितली तर ऑगस्टमध्ये 5 मुलं आणि 14 मुली बेपत्ता झालेल्या आहेत. सप्टेंबरमध्ये आपण जर बघत असाल तर 1 सप्टेंबरमध्ये 6 मुलं आणि 15 मुली बेपत्ता झालेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये 12 मुलं तर 7 मुली बेपत्ता झालेल्या आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये 9 मुलं आणि 15 मुली बेपत्ता झालेल्या आहेत. तर डिसेंबर महिन्यामध्ये 5 मुलं आणि 8 मुली आतापर्यंत बेपत्ता झालेल्या आपल्याला माहिती समोर येते आहे आणि ही अतिशय धक्कादायक माहिती आहे. आपण अनेक वेळेला आपल्या बिझी शेड्यूलमध्ये असतो आणि मुलांकडे कुठेतरी दुर्लक्ष करतो किंवा कुठेतरी थोडीशी निष्काळजी जी आहे आपली ती आयुष्यभराचा पश्चाताप आपल्याला देऊन जाऊ शकते. याचमुळे जे आहे आता प्रशासनाने देखील चाइल्ड सेफ्टी जे आहे अलर्ट केली पाहिजे. ठिकठिकाणी कॅमेराज जे आहे बसवण्यात यायला पाहिजे आणि फक्त बसवलेच नाही तर त्या कॅमेऱ्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी देखील एक पथक जे आहे ते नेमलं पाहिजे, अशा अनेक मागण्या येत आहेत. मात्र ह्या मागण्या फक्त कागदोपत्री आहेत आणि त्यामुळे पालकांचं टेन्शन हे वाढत चाललेलं आहे. अनेक पॅरेंट्स हे ऑफिसमध्ये असतात, मुलांना घरी सांभाळण्यासाठी देखील खूप वेळेला आपण जे आहेत एखादी आया वगैरे ठेवलेली असते आणि त्या त्या मुलांना सांभाळत असतात. त्याच जे आहेत वृद्ध असतात आपल्या घरातले, ते शाळेच्या बसपर्यंत मुलांना घेऊन जातात, घेऊन येतात, परंतु त्यांना देखील आपण आता चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या पाहिजेत की शाळेची बस शाळेचीच आहे का, तपासून मुलांना मध्ये सोडा, त्यानंतर मुलगा वेळेत घरी येतोय का, शाळेच्या बसेसमध्ये कुठे थांबतायत का, ड्रायव्हर तोच आहे का नाही, एवढी जबाबदारी जी आहे आता शाळेवाल्यांनी देखील याच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण खूप वेळेला असं आपण बघतो की ज्या काही शाळेचे वाहनं आहेत त्याच्यामध्ये जे कोणी ड्रायव्हर्स येत असतात, चालक येत असतात, वाहन चालक येत असतात, तर ते अनेक वेळेला कोणी आजारी असतं म्हणून त्याचा चुलता आला, हे आलं, ते आलं, असे काहीतरी कारण दिले जातात. तर हे कुठेतरी धोक्याची घंटा असू शकते, याच्याकडे सुद्धा लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला धक्कादायक आकडे बघायला मिळतील. डिसेंबर महिन्यामध्ये आतापर्यंत 5 मुलं आणि 8 मुली या बेपत्ता झालेल्या आहेत. अनेक वेळेला जसं की आपण सांगितलं बदनामीच्या भीतीने कोणी याची तक्रार देखील करत नाही, परंतु कुठेतरी हा ट्रॅफिकिंगचा प्रकार आहे असं देखील सांगितलं जात आहे. आपण बदलापूर पूर्वला मॅकडॉनल्ड जवळ आपण बघितलं की अनेक जे आहेत आपल्याला लोक भीक मागताना यंदाच्या वेळेस बघायला मिळतात. तर ट्रॅफिकिंगमध्ये असं सुद्धा होतं की मुलांना कुठल्या तरी शहरातून पकडून आणले जातं, त्यांना काहीतरी टॉर्चर केलं जातं, त्यांना इकडे तिकडे सिग्नलवरती भीक मागण्यासाठी सोडलं जातं. आपण अनेक वेळेला ह्या गोष्टी ज्या आहेत मालिकेंमध्ये बघितल्या आहेत, क्राईम पेट्रोलमध्ये बघितलेल्या आहेत आणि कुठेतरी त्या घटना आता प्रत्यक्षात घडायला लागल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती जागे होण्याची गरज आहे आणि एक कळकळीची विनंती जी आहे बदलापूरमधील देखील स्थानिक प्रशासनाला येते की बदलापूरमध्ये जे काही कॅमेराज आहे ती कॅमेरा सेफ्टी देखील वाढवा. ठिकठिकाणी चौकांमध्ये सुद्धा कॅमेराज वाढले पाहिजे. महिला सुरक्षिततेपेक्षाही जास्त मोठा प्रश्न आता चाइल्ड सेफ्टीचा निर्माण होतो आहे. आपण खूप वेळेला बघतोय की कॅमेराज जे आहे अनेक ठिकाणी बंद आहेत, फक्त शोसाठी कॅमेरा लावलेले बघायला मिळत आहेत. तर स्थानिक प्रशासनाने देखील याची नोंद जी आहे ती घेतली गेली पाहिजे. लोकप्रतिनिधींनी याची नोंद घेतली पाहिजे की प्रत्येक प्रभागातील जे कोणी माजी असतील, नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी जर आपल्या प्रभागापुरतं फक्त लक्ष केंद्रित केलं की आपल्या प्रभागामध्ये किती कॅमेरेज आहेत, ते चालू आहेत की नाही, त्याच्यावरती लक्ष ठेवले जात आहे का नाही, तरी सुद्धा तुमच्या प्रभागातील मुलं जे आहेत ते सुरक्षित राहतील. प्रत्येकाने हे करणं आता गरजेचं ठरणार आहे. त्याचबरोबर पालकांनी सुद्धा स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. जर तुम्ही ऑफिसला जरी जात असाल तरी सुद्धा मुलांना सुद्धा काही ज्या सेफ्टी संदर्भात माहिती असतात त्या तुम्ही देऊन ठेवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. मुलं गायब होत आहेत यामागे जे आहेत पोलीस प्रशासन सुद्धा शोध घेत आहे. ही घटना बदलापूरची नसून हे संपूर्ण मुंबईमध्ये सध्या सुरू असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र चाइल्ड सेफ्टी अलर्ट करा आणि जास्तीत जास्त सेफ्टी वाढवा अशी मागणी येते. पण आता पुढे काय होईल हे बघणं गरजेचं ठरणार आहे. पण तुम्ही जर पालक असाल तर कृपा करून काळजी घ्या, तुमच्या मुलांची देखील काळजी घ्या. शाळेवाल्यांना देखील सूचना द्या. अनेक वेळेला असं होतं शाळेवाले जे आहेत लक्ष केंद्रित करत नाही, कुठलाही कॅब चालक येतो, मुलांना घेऊन जातो आणि कधीही सोडतात, काही होतात. तर ह्या गोष्टींकडे खरंच लक्ष केंद्रित केलं पाहिजे. चौका चौकामध्ये CCTV cameras अजूनही चालू नाहीत, फक्त कागदोपत्री दाखवले जातं. बदलापूरमध्ये एवढे कॅमेराज लावलेत, एवढे CCTV cameras लागलेले आहेत, परंतु ते खरंच चालू आहेत का? तर या सर्व गोष्टींकडे जर लक्ष दिले गेलं तर नक्कीच अशा घटनांपासून आपण सावध राहू शकतो. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा सांगतोय, कोणालाही घाबरवण्याचा किंवा भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा आमचा काही एक उद्देश नाही. मात्र जे काही सध्या मुंबईमध्ये सुरू आहे ते बदलापूरमध्ये होऊ नये आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनाने आपण फक्त जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.